कडनं जर पाहिलं तर सभांचा थोडाफार तुटवडा दिसतो आहे, कुठले नेते फिरताना दिसत नाही, तुम्ही कसं पाहता इकडे?
Congress थिजली आहे. खरं जर पाहिलं तर काँग्रेसच्या नेत्याचं तोंड एकमेकाचे नेते पाहत नाही. वडेट्टीवार यशोमती ठाकूरकडे पाहत नाही, पटोले हर्षवर्धन सपकाळकडे पाहत नाही आणि कुठेही नियोजनाचा अभाव, नियोजन कुठेही दिसत नाही. महत्वाची गोष्ट, 5 वर्षापर्यंत सातत्यानं परिश्रम करणारा, लोकांच्या कामात येणारा हा भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता आहे. आणि हा भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता शिकलाच नेत्यांपासनं की 5ही वर्षापर्यंत जनतेच्या सेवेत असलं पाहिजे. आणि भारतीय जनता पक्ष कोणतीही निवडणूक ही हलक्यात घेत नाही आणि त्यामुळे भारतीय जनता पक्षाचा प्रत्येक नेता, मोठा नेता असेल तर अशा सभा आहेत. आज जशी बावनकुळे साहेबांची आहे, मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांची झाली, आमदार असो खासदार असो, 100-100 लोकांमध्ये जाऊन छोट्या छोट्या मिटिंगा, सभा घेतो आणि त्यामुळं काँग्रेसनी हिंमतच हारली आहे, संपूर्णतः थिजलेली आहे आणि त्याच्यामुळे त्याचा मागमूसही कुठे दिसत नाही, हे तुमच्याही लक्षात आलं.
ते चर्चा करणार उद्धव ठाकरेंच्या भेटीसाठी निघालेले आहेत.
नाही, चांगलं आहे, दोन भाऊ एकत्र आले तर ते कोणत्याच माणसाला वाईट वाटणार नाही. पण त्यांच्या युतीचा भारतीय जनता पक्षावर आणि महायुतीवर थोडासाही परिणाम होणार नाही, कारण आता लोकांना माहित आहे की भारतीय जनता पक्ष महायुतीला जर निवडून दिलं तर जो विकासाचा रथ जो प्रधानमंत्री नरेंद्रजी मोदीपासून देवेंद्रजी फडणवीसांपर्यंत आहे, तो जर आपल्या शहरापर्यंत, मुंबईपर्यंत, ठाण्यापर्यंत, नागपूरपर्यंत, अमरावतीपर्यंत पोहोचवायचा असेल तर भारतीय जनता पक्ष महायुतीचंच सरकार असलं पाहिजे स्थानिक पातळीवर. हे लोकांनी पक्क ठरवलं आहे आणि त्याच्यामुळे ते युती करून किंवा वेळेवर काही गणित करून त्याचा काही फारसा उपयोग होत नाही.
कोणाकडे पैसे सापडून गेलेले काय म्हणाल?
ती कोकणातली रीत असते आणि कोकणातली रीत भावाभावात काय करायचं त्याप्रमाणे असते आणि त्यामुळं जे काही असेल ते दोघं भाऊ चांगल्या तऱ्हेने एक्सप्लेन करू शकतील असं मला वाटतं.
सर, निवडणुकीच्या काळात उमेदवाराच्या घरी सध्या पैसा आणि मित्रपक्षाचाच आमदार पैसे काढतो, त्यामुळे घुसखोर आहे का कोकणात महायुतीमध्ये?
आणि नाही, धुसफूस नाही, दोन भावामध्ये धुसफूस थोडी आहे. त्यांचे वडील नारायणराव राणे सांभाळायला तयार आहे आणि शेवटी दोघांच्याही सीटा आल्या तरी त्या महायुतीच्याच सीटा आहेत.
पण त्यांच्यामुळे सर भाजपची प्रतिमा कुठेतरी मलिन होत नाही का असं वाटत नाही का तुम्हाला?
आता त्या गोष्टीमध्ये काय तथ्य आहे, काय खरं आहे हे जोपर्यंत माणूस शोधत नाही तोपर्यंत प्रतिमा मलिन होते असं कसं म्हणू शकतो?
नाही, त्यांनी भाजपवर थेट आरोप केला की भाजपने जे आणि एका ठिकाणी ते बॅग त्यांनी पकडून पण दिली.
नाही म्हणलं, जोपर्यंत त्याचा तपास होत नाही, सत्यता समोर येत नाही, तोपर्यंत त्याच्यावर बोलणं उचित होणार नाही.
सर, मागील काही
आणि निवडणुकीमध्ये पैसे जे निवडणुकीच्या मर्यादित असतात, समजा प्रत्येक नगरसेवका पक्षाने पैसे दिले असेल, नगरसेवकाला मदत केली असेल, ते एका ठिकाणी ठेवलं असेल, असंही पण सत्य असू शकतं. कोणाच्या व्यवसायाची, आताही शेतकऱ्याच्या घरी कापूस विकला तर त्याच्या घरी पैसे येऊन जातात, 5-10 लाख रुपये तर यायला काही वेळ लागत नाही. आणि त्याच्यामुळं जोपर्यंत त्याच्या खोलात जात नाही, सत्यता राहत नाही, तोपर्यंत कशामुळे ते पैसे आहेत हे सांगता येत.